तर मंडळी मासे जे आहेत ना ते झालेत म्हणजे खूप महाग. बोंबील 2000 रुपये वाटा अक्का.
3500ला सहा.
सर्व माल आलाय सध्या ऑप्शनसाठी बघा. 3.5 किलोचा आहे बघा बाबा, 700 रुपयाला. कसा वाटा आहे? पूर्ण कोलबीचे वाटे ऑप्शनसाठी इथे होणार 500 रुपयाला. हा पण 500 रुपयाला वाटा आहे. तुम्ही आलात ना तर तुम्हाला क्वालिटी मावरा दिसेल बघा. म्हणजे कोलबीचा लॉट पूर्ण कोलब्याच कोलब्यात, जे जो मावरा जास्त आहे तो इकडे तुम्हाला बघायला मिळेल. टायनी कोलबी आहे ती सर्वांना जास्त दिसते. तर नमस्कार मंडळी, कशा सर्वोत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेलके स्वागत करतो पुन्हा एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मंडळी सध्या मी आहे तो म्हणजे मालाड फिश मार्केटला आणि कालच आपला संपला तो म्हणजे गौरी गणपतीचा सण, म्हणजे आपले गौरी गणपती विसर्जन कालच झाले. आणि आज बघूया मालाडमध्ये मच्छीला काय भाव आहे, म्हणजे स्वस्त आहे की महागले आहे ते आपल्याला सर्व बघायला भेटेल. तर व्हिडिओच्या एंडपर्यंत नक्की राहा. आणि आपण करतोय ते म्हणजे सुरुवात. आता काय झालं, आतमध्ये गर्दी खूप असल्या कारणाने डायरेक्ट आतला भागातला जो व्हिडिओ आहे तो डायरेक्ट सुरुवात करतो, कारण गर्दी खूप आहे, एंट्रन्सला जाता आतमध्ये येणार नाही. तरी प्रयत्न असेल तुम्हाला व्हिडिओ जास्तीत जास्त कव्हरेज करायचा. तर मंडळी आता अशा मार्केटमध्ये जिथे गर्दी खूप असते म्हणजे Malad fish market. आणि सुरुवातीला जे दिसतो बघा मावरा तुम्हाला दिसेल, हे एक नवीन प्रकारचं मावरा सध्या दिसतंय. फलय पण आहे. कशा सांगे सरगे कसा? हे पूर्ण 3000ला फुल मोठी साईजमध्ये. आणि बघा, आणि हे साईज हे कसे आहेत? हे 4000 रुपयाला. आणि इकडे वेगवेगळे मासे पण दिसतात. आणि इकडे दिसतात टोली. आया टोल कशी आहे? टोल 700 रुपयाला. आणि या करपारी कशा? या 1000 रुपयाला वाटा आहे. पूर्ण पूर्ण वाटा घेतला तर 1000 रुपयाला बघा. करपार माझा टायगर पॉन्स. ही चैती कशी आहे? ही 1000 रुपये पुरा, हे 1000 रुपयाला. आणि इथे दिसते मंडळी सोन्याचा मासा म्हणजे घोल. इथे पण दिसते बघा करपारी वगैरे दिसतात. कसं आहे करपार? 1000 रुपये. आणि कोलबी? कोलबी 500 रुपयाला एक वाटा. हे दिसते इकडे चायती हे कसे आहे? 200 रुपये वाटा आहे. हे बघा, हे टायनी कोलबी आहे म्हणून 200 रुपये वाटा आहे सध्या. मंडळी जास्त बाहेरच्या बाजूला नाही जायचं, कधी पण ना आतल्या बाजूला या. आणि इकडे हा जो एरिया आहे ना, ह्या एरियामध्ये या कधी पण. तिथे आपलं जे मावरा आहे ना ते एकदम चांगलं दिसतं आणि फ्रेश असतं, म्हणजे डोलीचा आलेला मावरा असतं. तर तिकडे बघा, बाकीच्या म्हणजे बाहेर घेण्यापेक्षा इकडे या, कारण इकडे बघा फ्रेश असतं मावरा. आणि इथे सध्या दिसते तुम्हाला बघा कोळबी वगैरे जे वाटवस्त लावलेलं आहे.
ही कशी सगळी?
सगळी 600च्या 500ला देते पूर्ण.
बघा सगळी 600 रुपयाची आहेत. आणि एक वाटा असं म्हणजे केला तर एक वाटा 200 रुपयाला आणि सगळी घेतली तर 600 रुपये.
200चा.
तर मस्त आहे. आणि मंडळी तुम्हाला सांगतो बघा की हा जो समोर नाही ना तिथनं आलात ना की या बाजूला आतमध्ये या. इकडे जे बाबा लोक असतात ना, इकडे जे लोक असतात ना ते गावकरी असतात, म्हणजे त्यांच्या ज्या डोलीच्या बोटी वगैरे आहेत, त्यांचा मावर असतं, ते फ्रेश असतं थोडं.
पूर्ण 500.
इथनं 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 नक्की घ्या तुम्ही. आणि सगळ्या सध्या तरी टायनी दिसत आहे, दुसरं चैती वगैरे नाही कुठे. बघा ते दाखवतो इथे मंडळी दिसत चैती आहे बघा. कशी आहे चैती?
500ला.
बघा हे हा वाटा पूर्ण 500 रुपयाला. तिथे मगाशी बघितला तिथं 1000 रुपयाला होता. तर हा फरक असतो बाहेरनं जे घेतात म्हणजे बाहेरनं जे विकण्यासाठी येतात ना तिथून आणि इकडे बाजारमधल्या भावामध्ये. बघा हे तुमचा डोलीच्या बोटीचा मावरा आहे ना?
हा,
डोलीच्या बोटीचा मावरा आहे ना?
डोलीच्या बोट.
डोलीच्या बोटीचा बघा. सध्या सगळ्यांकडे बघा तुम्ही बघताय की जी टायनी कोलबी आहे तीच सर्वांना जास्त दिसते टायनी कोलबी, कारण आता ती कोलबी जास्त असेल. इथे कसं म्हणजे जो मावरा जास्त आहे तो इकडे तुम्हाला बघायला मिळेल. आणि आपली ही विन्सिया ताई आहे, विन्सिया ताईकडे नेहमी तुम्हाला क्वालिटी मावरा बघायला मिळते. आज काय एवढं सगळीच आणली आहेस, बीजा काय नाही, मावरा कमी आहे वाटतं.
काय नाही, मावर कमी आहे.
ठीक आहे, काय हरकत नाही. पण तुम्हाला तरी दिसते करली वगैरे बघा, दाताल म्हणतात करली म्हणतात.
करले आणि पापलेट आणि मोठी.
कशी आहे ती?
ये राजा ते
400 रुपयाची करली, 300 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल. मस्त मोठी साईजमध्ये, चकत्या पण तुम्हाला मोठ्या पडतील.
मोठी आहे दुकान. या म्हणजे कारू नको मला घेतलं.
बघा या बाजूला पण आहे. आणि हे सनगे कसे?
3500ला सहा.
3500 मोठी साईज आहे.
4000 बोलते पण 3.5
सध्या मावरं कमी आहे म्हणून, कारण मध्ये मावरं चांगलं होता, आता का मावरं सध्या कमी आहे.
मावर कमी आहेत.
आणि गौरी गणपतीचा सण आत्ताच म्हणजे नुसताच संपलेला आहे, कारण आपण व्हिडिओ ही आपली लेटेस्ट व्हिडिओ आहे. जसंच आहे बघताय बघा, तर पूर्ण ह्या बाजूला तुम्ही आलात ना तर तुम्हाला क्वालिटी मावरं दिसेल बघा.
आज मावर जाम कमी आहे.
कमी आहे ना, नाही तर यांच्याकडे तुम्हाला स्पेशल मोठी सुरमई वगैरे किंवा मोठे मोठे सरके तुम्हाला बघायला मिळते.
महिने रावच नाही काही.
काय नाही, नाही हरकत नाही, आपल्याला नवीन काहीतरी परत पुन्हा बघायचा प्रयत्न असेल. आणि ह्या बाजूला पण बघताय की मार्केट पूर्ण एका बाजूला भरत चाललं बघा. इकडे असे आले इथे की या बाजूला आहे बघ, इथे बघ, इथे पण पूर्ण मार्केट भरलेलं आहे. मंडळी ह्या बाजूला दिसते ते म्हणजे कोलबीचा लॉट, पूर्ण कोलब्याच कोलब्यात. कशी आहे ही कोलबी?
300 वाटा आहे.
ए 300. आणि चैती
ही चायती तुला मी जास्तीने बोले 700 आहे, 500ला then last, 600 नाही बोले.
500 पर्यंत ही मिळून जाणार, ही 300 पर्यंत मिळून जाणार. मग कमी जास्त होता ना भाव, फक्त आज भाव जास्त आहे नाही, आज भाव जास्त आहे. इकडे बघा इथपर्यंत हे पूर्ण तुम्हाला कोलबीचा लॉट दिसेल आणि सेम भाव सर्वांकडे आहे. तुम्ही कधीही घ्या, नेहमी कोलबी असते की वेगळा पण मावरा असतो तुमच्याकडे?
एकले एकले पण असते बोंबील मांदली पापलेट.
अच्छा बोंबील, मांदेली, पापलेट. बोंबीलाच कमी दिसतात बाजारला, पण बाकी तुम्हाला मावरा इथं मिळून जाईल. पूर्ण तसा त्या बाजूला पण स्टॉक आहे, पूर्ण पूर्ण स्टॉकच आहे पूर्ण बघा, सर्वांकडे स्टॉक पूर्ण मोठा बघा. हो का, हे लावलेत कोलबीचे वाटे ऑप्शनसाठी, इथे होणार ते म्हणजे ऑप्शन. काय कैसा आहे वाटा? आणि यो आहे चैती अच्छा, हे 500 रुपयाला वाटा आहे आणि हा वाटा 1000 रुपयाचा आहे. आणि हे सध्या ठेवले ते म्हणजे त्यांचीच बुकिंग आहे. हे बघा. आणि इथे वाकटीचा मोठा प्रकार म्हणजे बला कसा आहे हा? 500 रुपयाला. हा पण 500 रुपयाला वाटा आहे. आणि वाट्यामध्ये बघताय की 1 2 3 4 5 6 6 पीस आहेत मोठे मोठे. हे बघा, मस्त साईज मध्ये चैती कोलंबी आहे, मस्त मोठी साईज मध्ये आहे. आणि हा पूर्ण वाटा घ्यायला गेला तर हा पूर्ण वाटा 1200 रुपयाला आहे. सध्या भाव मगा तर सांगते की भाव थोडा वाढत आलाय, कारण बघा मावरा यांना सध्या कमी झाले आणि टायनी कोलंबी जास्त दिसते बघा. आणि आयाने घेऊन आले ते म्हणजे आपले खुबे. आणि बाबा तुम्ही कुठचे आलो, गाव कुठला? मनोरी. अच्छा, मनोरीवरनं आई आले. आणि ह्यांची रेसिपी कधी खाल्ली नसाल तर एकदा ट्राय नक्की करा. याच्या आतला गोला काढून यामध्ये मस्त शिजवलं जाते, मस्त लागतं. आणि आया घेऊन आले. कसा वाटा हा? 100 रुपयाला. हा मस्त 100 रुपयाला वाटा. तर नक्की जरी खाल्ला नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. आणि ते बघा त्या पण आईने तिथे घेऊन आले. हे बघा, इथे चिंबोरी दिसते. चिंबोरी कशी आहे?
चिंबोरी 500ला.
500 रुपयाला बघा. हे बघा.
200 मोनी करते म्हणून एवढी देत आहे.
हा वाट
ताई, ओ ताई,
कसा वाटा?
पहिला बघ कसली रास आहे.
कसा वाटा? पूर्ण 500 रुपयाला आहे. ही टायनी कोलंबी आहे, थोडं 500 रुपये मिळाले. आणि चैती कशी आहे?
ती पूर्ण 1000ला.
पूर्ण 1000 रुपयाला. चैती कोलंबी, टायनी कोलंबी, त्या कोलंबीचा प्रकार तुम्हाला जास्त भेटेल. आणि इकडे 2500ला टायगर प्रॉन्स.
ही 2500ला.
हे बोंबील, बोंबील 2000 रुपये वाटा अक्का.
एक बारीक 500चा.
अच्छा, एक वाटा 500चा.
चार वाटे आणते.
अच्छा, 4 वाट्यांचा 1000 रुपये.
भैया हात डाल के देखो, पहले बोलने
हे बघा इथून बोंबील आया. बोंबील कसं? 500 रुपये बघा, बोंबीला वाटा 500 रुपये. हे बघा, हे सारा मोठे साईज.
400ला देणार.
हे 400ला. हे मोठे साईज. हे कसे आहेत? हे 500ला बघा, फ्रेश असतात बोंबील. जरा ते सोलट कसे आहे हे?
2000.
2000 रुपये बघा. साईज मस्त मोठी मोठी साईज आहे बघा. हा आपला जो मार्केट आहे ना, इकडून आतल्या बाजूला घुसवलं इथे ते इथे दिसतात ते म्हणजे तुम्हाला जे वाटेवरती वगैरे घेऊन बसले असतात नाही बघा, ते चिंबर वगैरे घेऊन बसले असतात. आहे चिंबर कसे आहे? 25 रुपये बघा, 2500 रुपये. आणि खरपी वगैरे चिंबर पूर्ण येऊ मस्त मोठी मोठी साईज आहे. आणि ह्या कशा? इथे पण आहे चिंबोरा, इकडे पण आहे. तुम्हाला चिंबोरी वगैरे घ्यायला. आणि आतल्या बाजूला पण इथे चिंबोरी वगैरे ना लोक घेऊन बसतात, तर तुम्हाला ते पण दाखवतो. तर मंडळी आतल्या बाजूला आलात ना तुम्ही की इकडे बघा तुम्हाला चिंबोरी वगैरे बघा, या पूर्ण लाईन असे चिंबोरी घेऊन इकडे बसलेले असतात. आणि ह्या बाजूला चालते ती म्हणजे माशाची कटिंग. म्हणजे तुम्हाला जर मासे विकत घेतला तर इकडे कटिंग करायसाठी सुद्धा असते. आणि आपली लोक बरीचशी आपली मंडळी आहे इथे. मंडळी तर आपल्या ह्या सर्व दांड्यातली मंडळी आहे. आणि सध्या दिसतोय तो म्हणजे रावस कटिंग होता ना.
दादा नाव का तुझा?
मला सुनील.
सुनील. हे बघ मस्त रावस आहे. एक असेल 3 किलो असेल नाही?
3.5 किलो, 3.5 किलो पण
3.5 किलोचा आहे बघा. बाबा मस्त साईज मध्ये आहे. आणि इथे घोल पण दिसते कटिंग करायसाठी ठेवले. आया कापते ती म्हणजे सुरमई. आणि इथं आपली काकू जी आहे ना ती करते ती म्हणजे पापलेट कटिंग.
कहना चाहिए ना.
काय देखता हूँ. करली बघा किती मोठे बघा. आई कापते ती म्हणजे करली. गाबोली गाबोली करली ती बघ. म्हणजे माशाची अंडी पण दाखव किती मोठे आहे. म्हणजे काटे असतात ना ते त्या दिशेने असतात ना, म्हणून तसं कापलं जातं. एकदम काजू कतली
सगळ्यात पातळ नको ना.
गाबोली आहे त्यान
नाही, बाग गाबोले नरम आहे.
Fast and furious. या बाजूला शेडमध्ये आला तर तुम्हाला मावरं जे आहे ना ते म्हणजे बोलतात ना क्लिनिंग वगैरे, आणि तुम्हाला जसं पाहिजे कोलबी कुठलंही मावरं घ्या, तुम्हाला व्यवस्थित क्लीन वगैरे करून मिळेल. बघा कुठे बघा तिथून आतमध्ये शेडमध्ये आला तर. आणि आता पुढे बघूया आपल्याला काय अजून मावरं बघायला मिळते ते. आणि चिंबोऱ्या नेहमी आईची स्पेशल असतात. मोठी चिंबोरी नाही आणली आज आई?
आज नाही मिळाली, आज ही मिळाली.
अच्छा असं आहे काय? ही मिळाली का? ही कशी आहे?
ही 2000, ही 1500, ही 1000.
ही 2000 रुपयाची आणि ही 1500 रुपये. ही साईज मोठी बघा. थोडं मावरं महाग आहे ना आज?
आज महाग आहे मग.
आज महाग आहे थोडं, कारण मला वाटतं बोटी कमी गेलं की मग आईस आईस आहे महाग पडलं म्हणून.
नाही नाही, भांग पडला. अहो तर रविवार आहे, यावर मोठी असतात मग
अच्छा, रविवारी आईकडे मोठी असेल सांगते. तरी सध्या तरी हा एकच खरपी दिसते, बाकी सगळे तरी एक आपली जी नॉर्मल खाडीची जी आहेत ना, बारकी हे ना खाडीची चिंबोरी ना बारकी नाही बोलू शकत, हे असेच असतं ना एवढी बरा.
सगळी बारकी बारकी.
बघा चांगली साईज आहे. आणि आया नेहमीकडे चिंबोरी दिसते. ही कशी चिंबोरी?
हा मी 1000 रुपये डझन.
हे बघा, 1000 रुपयाला डझन भर.
ही 1000 रुपये अर्धा डझन.
ही अर्धा डझन 1000 रुपये आणि ही 1000 रुपये डझन, असं दोन्हीकडे हे आहे मस्त. तर नेहमी या. आणि हा आय कुठे बसत नेहमी सांगतो बघा, इथे मागे आलात की सुलभ शौचालय आहे महानगरपालिकेचा आणि त्या समोरच हे बघा, इथे ह्या बाजूला कटिंग करतात आणि इकडे आला तर इथे तुम्हाला आहे चिंबोऱ्या, स्पेशली चिंबोरा तुम्हाला असेल तर हिच्याकडनं या, नेहमी तुम्हाला मिळेल. जसं मंडळी आतमध्ये भरतो असा बाहेरच्या बाजूला जर आला तर हा बघा, हा बाहेरच्या बाजूला आहे. इथे पण आपले गाववालेच मंडळी बसलेले असतात, तर यांच्याकडे पण घ्या. सध्या विचारा. कोळंबी कशी आहे टायनी?
एक वाटा 250ला देणार.
हा बघा, 300 रुपयाला एक वाटा आहे, 250. आणि वाटा चांगला मोठा दिसतोय. टायनी कोळंबीचा वाटा आहे, सध्या मोठा वाटा दिसतोय, 250 रुपयाला मध्ये तुम्हाला मिळून जाईल. तरी भाव जरी टाईट असला तरी सध्या तरी इथं तुम्हाला म्हणजे बोलतात ना, मी तुम्हाला बऱ्यापैकी सांगितलं की इथला वाटा बऱ्यापैकी आहे. आतमध्ये बघितला त्या वाट्यापेक्षा इथला वाटा तरी बऱ्यापैकी आहे. एक सिंगल वाटा घ्यायचा असेल आणि दोन्ही वाटे घेतले तर कसे होईल?
500 रुपये.
500 रुपयाला दोन्ही वाटे घेतले तर 500.
युट्यूबला येणार तुम्ही, बोला बोला.
आता तू बोलशील तर आम्ही काय बोलावं रे, तुम्ही सांगशील. सर्व माल आलाय सध्या ऑप्शनसाठी बघा, सगळ्यांकडे टायनी कोलंबी आहे. आणि कशी आहे जाली, कशी आहे? 2-2 हजाराला जाली चालली आहे. त्या मावरं कमी असल्यामुळे त्या महाग पण सध्या एवढंच आहे, पण 2-2 हजार झाली. मावरं चांगलं आहे, फ्रेश आहे, डोलीचा मावरं येतोय आणि नेहमीचा डेलीचा त्यांचा माल आहे आणि तो तुम्हाला डेली तुम्हाला बघायला मिळेल. बघा मंडळी, मासे जे आहेत ना ते झालेत म्हणजे खूप महाग. गौरी गणपतीचा सण संपला आहे पण बाबा मासे झाले ते म्हणजे महाग, कारण अवेलेबिलिटी, माशांची अवेलेबिलिटी खूप कमी आहे, त्यामुळे सध्या मासे महाग झाले. 1500 रुपये हे बघा. आणि चैती चैती 500 रुपयाला वाटा आहे, हे 1500 रुपयाला आहेत बघा. ही थोडी लहान साईज होती, आपण बघितला की मोठी साईज आहे. इथं मंडळ दिसतंय म्हणजे वाव कशी आहे, वाव कशी आहे?
वो आए थे मेरे से पूछ रहे थे, मैं बोला आई तुम बोले नहीं देने का तो नहीं दो। वो अभी छाटा है।
हा दादा, वाव कसे वाव?
कौन सा चाहिए? ये 1500 का बड़ा वाला है, ये 1200 का,
कुठली बोलली? एक मोठीवाली हे 1200ला आणि ती 1500ला. आणि चिंबू खाली पडला.
ये 1000 का, ये 1000 का,
आणि मोऱ्या
1000 का है 200,
1000 रुपये आणि 200 रुपये.
1500।
मंडळी, Malad fish market तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. एक प्रयत्न होता माझा की तुम्हाला दाखवावं, कारण सध्या आपण नेहमी व्हिडिओ टाकतो की मासे स्वस्त झालेत, पण सध्या मावरं कमी असल्यामुळे माशांचा भाव अतिशय गगनाला भिडला आहे. तर हा सुद्धा व्हिडिओ टाकणं माझं कर्तव्य होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हां दाखवा की बाबा प्रत्येक सणानंतर मच्छीचा भाव कमी होतो असत नाही, तर वाढतो सुद्धा. तर चला असंच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.